20 मे ते 20जून ह्या कालावधीमध्ये आपण कोणता भाजीपाला लागवड केला पाहिजे, जे आपल्याला लावायला सोपं गेलं पाहिजे, ज्यातनं उत्पादन चांगलं आलं पाहिजे, त्याला मार्केट चांगलं मिळायला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टीमधनं आपला प्रॉफिट रेशो म्हणजेच अर्थकारण आपलं चांगलं सुधारलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवत आहे की 20 मे ते 20जून कोणत्या भाजीपाल्याची लागवड करायची आहे आणि ह्या माध्यमातून आपल्याला अर्थकारण कसं साधायचं आहे. ह्यासाठी तीन स्ट्रॅटेजी आपण नेमलेले आहेत. पहिली स्ट्रॅटेजी आहे, जे शेतकरी अगदीच नवीन आहेत, ज्यांना एक्सपिरियन्स कमी आहे आणि कमी रिस्क घ्यायची आहे, हे पहिलं झालं. दुसरी आहे की बाबा ज्या शेतकऱ्यांना थोडाफार एक्सपिरियन्स आहे, थोडा अनुभव आहे आणि थोडं रिस्क घेऊ शकतात. आणि तिसरे आहेत ज्या शेतकरी दादांना अतिशय चांगला अनुभव आहे, प्रॅक्टिकल नॉलेज आहे, सगळे रोग ओळखता येतात, सगळे कीड ओळखता येतात, मार्केटचा अभ्यास आहे, कधी काय होऊ शकतं, रिस्क कॅपॅसिटी घ्यायची खूप चांगली आहे, असे शेतकरी दादा साठी हा आपला तिसरा टप्पा आहे. व्हिडिओला आता वेळ करायचा नाही आहे, आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. जो पहिला टप्पा आहे शेतकरी मित्रांनो की बाबा ज्यामध्ये कमी रिस्क घ्यायचं आहे आपल्याला आणि बाबा अगदीच नवीन शेतकरी दादा आहेत, तर त्या शेतकरी दादांनी सगळ्यात महत्त्वाचं साधं सोपं पीक आहे शेतकरी मित्रांनो भोपळा, ज्यामध्ये दोन सेगमेंट येतात. एक आहे तो पूर्ण राऊंड शेपचा भोपळा येतो आणि एक येतो लंबाकार आकाराचा भोपळा येतो. ह्या दोन्हीपैकी आपण कुठलाही भोपळा निवडू शकता. मुंबई मार्केट आहे, हैदराबाद आहे आणि वेगवेगळे आहेत, तुम्हाला जे जवळ नजदीक पडतात किंवा तुमचा लोकल जरी मार्केट बघितला तर त्या मार्केटला सुद्धा भोपळा हे अतिशय चांगलं पीक आहे आणि सेल होत असतो. त्यामध्ये आता नवीन एक मी मधी सेगमेंटला व्हिडिओ केला होता आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर बघितला तर प्रतीक नावाचा भोपळा आहे जो नोयू सीड्सनं आणला होता, जो 1 kgचा आहे, जो छोटा भोपळा आहे, तोही मार्केटला अतिशय चांगला चालतो. आता भोपळ्याचा अभ्यास मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आता खूप मोठा व्हिडिओ करायचा नाही, मी शॉर्ट शॉर्ट सांगतोय, पण डिटेल व्हिडिओ आपल्या वेबसाईटवर पण आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर पण आहेत. तर बऱ्यापैकी 20 ते 25 हजार रुपये आपल्याला खर्च येतात. ह्यामधनं सर्वसाधारणपणे 10 ते बरेच शेतकरी जे चांगलं केले आहेत, वातावरणात चांगली साथ भेटलेली आहे, पाऊस प्रॉपर झालेला आहे, मधमाशा प्रॉपर भेटलेल्या आहेत, असे शेतकरी दादा 20-25 टनापर्यंत पण उत्पादन काढलेले आहेत. तर आपण भोपळ्याचं पीक लावू शकतो, अतिशय चांगलं आहे. आणि ज्या शेतकरी दादांना अजून डिटेल्स पाहिजेत, म्हणजे काय बाबा की भोपळा लावायचा कसा, अंतर किती असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न येतात ते कमेंट करून सांगा, जेणेकरून त्या प्रश्नाची उत्तरं आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, हे पहिलं पीक आहे, भोपळा लावू शकतो. मार्केटला सर्वसाधारणपणे 10 रुपयाचा जरी भाव मिळाला तर आपल्याला 10 टनाचे 1 लाख रुपये होतात. ज्यावेळेला आपण 25,000 इन्व्हेस्टमेंट करणार आहे तर 70-75 हजार रुपये तर आपल्याला राहणार आहे. त्यातला काही ट्रान्सपोर्ट कॉस्ट, लेबर कॉस्ट न कळत थोडाफार आपण वजा केला तर 50 ते 60 हजार रुपये आपल्याला 2.5 ते 3 महिन्यामध्ये मिळू शकतात. तर आत्ता हे योग्य क्लायमेट आहे. बऱ्याच शेतकरी दादांना वाटतं की पावसाळ्यामध्ये वगैरे होऊ शकतात, तर ज्या शेतकरी दादांची काळी जमीन आहे तिथं लावू शकत नाही आपण, त्या शेतकरी दादांनी न लावलेलं बरं. पण ज्यांचं मुरमाड रान आहे, पाण्याचा निचरा होतो, त्या ठिकाणी लावलेलं कधीही the best. दुसरं पीक आहे की बाबा सगळ्यात सोपं साधं लावू शकतो आपण असं भेंडी.
अतिशय चांगलं पीक आहे. आत्ताच्या कालावधीमध्ये म्हणजे आत्ता ज्या वेळेला आपण जस्ट लावू तर ह्या वेळेला सुरुवातीच्या काळामध्ये फक्त तुम्हाला पांढरी माशी दमवू शकते, त्याच्यामुळं तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये स्ट्रेसमध्ये वगैरे रोपं जाऊ शकतात. पण नंतर जसे दिवस जातील, जसं पाऊस पडेल तसं तुम्हाला त्याचं उत्पादन अतिशय चांगलं येईल. फक्त तुमच्याकडे भेंडी लावत असताना भेंडीची रोज हार्वेस्टिंग करावं लागतं आपल्याला बऱ्यापैकी. म्हणजे सुरुवातीचा जो पिरियड आहे आपला 20-25 दिवसाचा, 30 दिवसाचा पिरियड सोडला आपण तर तिथून पुढं कंटिन्यू 100 दिवस तर आपल्याला मिनिमम भेंडीचं हार्वेस्टिंग करावं लागतं. तर ह्यासाठी आपल्याला जर का रोज आपल्याकडे लेबर असतील तर भेंडीसुद्धा अतिशय चांगलं पीक आहे. ह्याचं मार्केट सर्वसाधारणपणे ज्यावेळेला पावसाळाचा सुरुवात होते तर त्यावेळेला भेंडीला मार्केट खरोखर चांगलं मिळू शकतो. एक चांगलं आहे, रिस्क कमी आहे. 20-25 रुपये जरी भाव मिळाला, चांगला आपण मॅनेजमेंट केलो, खत पाणी औषधं सगळं व्यवस्थित जर का टाईमशीर केलो, येणारा खर्च कमी आहे आणि मिळणारं उत्पादन हे खूप चांगलं मिळतं. तर भेंडीचा पर्याय शेतकरी दादांनी बऱ्याच निवडला किंवा जे शेतकरी दादा घरनं करणार आहेत 5 गुंठ, 10 गुंठ, 15 गुंठ, त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगला आहे. तर तुम्ही ते पीक निवडला तर अतिशय चांगलं होऊ शकतं. त्याच्यानंतर आहे की बाबा अगदीच नवीन आहे आणि घरनं करू शकतो किंवा लेबर पण मी मॅनेज करू शकतो आणि मार्केटला रेटसुद्धा चांगला मिळाला पाहिजे, तर गवारी पीक आहे, अतिशय चांगला आहे. ज्यामध्ये पावसाळ्यामध्ये तुम्हाला, कारण का गवारीला मेजर भुरीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तो पावसाळ्यामध्ये आपल्याला कमी प्रमाणात येतो, पीकसुद्धा चांगलं येतं. आणि आता जे काही हायब्रिड गवारी आल्यात ते आपल्याला तोडायला पण चांगलं येतं, वजनाला भरतं. मार्केट सर्वसाधारणपणे 50पासून 100-150 रुपयेपर्यंत किलोपर्यंत मार्केट खेळत असतं आणि गवारी लोक आवडीनं खातात. भेंडी गवारीच्या बाबतीत सांगायला गेलं तर आयुर्वेद किंवा मेडिकलच्या भाषेत बोलायला गेलं तर हे खाल्लंच पाहिजे, कारण का तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगलं करणं असू दे, ह्या गोष्टीबद्दल बरीच लोकं जागृत आहेत. त्यामुळे ह्या दोन पिकाचा आपण विचार केला की बाबा कमी रिस्क आणि चांगलं प्रॉफिट, मिडियम प्रॉफिट काढायचं आपल्याला, तर ह्या दोन पिकाचं उत्पादन आणि लावल्यास काही अडचण येत नाही आपल्याला. तिसरं पीक आहे कोबी. आता पावसाळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची निचऱ्याची जमीन आहे बाबा, इझी आपण लागवड करू शकतो आणि हे करू शकतो, त्यामध्ये कोबीचं पीक पण अगदी सोपं आहे. आणि कोबीचं तुम्हाला अजून खर्च कमी करायचा असलं तर आत्ता लगेच तुम्ही तुरंत तुमच्या घराजवळच वाफा करा किंवा शेताच्या एका कोपऱ्यामध्ये वाफा करा, बिया टाकून घ्या तुमचं तुम्ही आणि त्याची रोपं तयार करा. कारण का एकरी 40,000 रोपं आपण बसवली पाहिजेत कोबीचे आणि 40,000 रोपं बसवून आपण जेवढं जास्तीत जास्त उत्पादन काढू, कारण का आता जेवढा छोटा गड्डा असेल तेवढं मार्केटला पटकन चालतो आणि त्याला रेटसुद्धा चांगला मिळू शकतो. तर ह्या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये एक चांगलं उत्पादन आपल्याला मिळणार म्हटलं तर कोबीच्या दृष्टिकोनातून बघायला काही अडचण नाही आहे. आता कोबी बद्दल बऱ्याच शेतकऱ्यांची निगेटिव्हिटी आहे, पण त्याला पर्यायी मार्ग आणि मार्केटमध्ये चांगलं चालावं आणि थोडंफार अगदीच कमी खर्चामध्ये पाहिजे तर आपण बीटचा एक ऑप्शन बघायला काही अडचण नाही आहे. बीट अतिशय चांगलं येतं. बीटमध्ये ब्रॉडकास्टिंग पण करू शकतो किंवा तुमच्याकडे लेबर अवेलेबल असले तर आपण बिया टोचून घेऊन लावलो तरी आपल्याला बीटसुद्धा उत्पादन अतिशय चांगलं येतं. आता बीट लावत असताना एक काळजी काय घ्यायची की बाबा 6-6 इंचाला तुमचे डबल लॅटरल असेल, लॅटरल बेड करून जर का लॅटरल पद्धतीनं आपण केलो तर बीटचं उत्पादन अतिशय चांगलं येतं आपल्याला. मग प्रत्येक लॅटरलच्या 6-6 इंच साईडला किंवा रेन पाईपवर जरी आपण केलो सुरुवातीला आणि नंतर पाऊस पडणारच आहे आपल्याला, तर अशा सिच्युएशनमध्ये जरी केलो तरी आपल्याला बीटचं चांगलं उत्पादन येतं. बीट हे वजनावर जातं. एकरी आपण चांगलं उत्पादन काढलो, मार्केटमध्ये एक सिंगल बीट म्हणजे नगावर पण विकलं जातात, 3 रुपये 4 रुपयेला बीट विकलं जातात. मग आपण संख्या नियोजन प्रॉपर केलो, चांगलं संख्या नियोजन केलो तर अतिशय चांगलं प्रॉफिट अगदी कमी खर्चामध्ये यायला काही अडचण नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे की बाबा ह्यामुळं आपल्या जमिनीचा पोत सुधारणा असू दे किंवा बाकी सगळ्या गोष्टी असू दे, ह्यामध्ये सुद्धा बीटसारख्या पिकाचा आपल्याला खूप मोठा रोल होतो. त्यामुळे बीटकडे पण बघायला आपण चांगल्या दृष्टिकोनातून बघितलं काही अडचण नाही. ह्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की आता हे जी काही पिकं सांगालोय ह्या पिकाचं अजून एक वैशिष्ट्य काय आहे की ह्या सगळ्या पिकांना तारकाठी लागत नाही, ना बांधणी लागत नाही, ना काय करत नाही. कारण का मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की बाबा अगदीच नवीन आहेत, ज्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट कमी आहे, भांडवल कमी आहे आणि त्यांना काय ना काय तर मिनिमम प्रॉफिट आपल्याला काढायचं आहे. लई मोठा प्रॉफिट होणार आहे अशातला काय भाग नाही, पण थोडाफार प्रॉफिट तुमचं नक्की होईल अशी पिकं आहेत. तर ह्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करायला अडचण नाही आहे. अजून पुढे जाऊन बाबा की बाबा ते बीट वगैरे पण काढणं आणि हे करणं अवघड वाटतं, वन शॉट आपल्याला निघायला पाहिजे. जसं की भोपळा आहे, एकदाच तुमचं निघून जाणार आहे, तर तशा सेगमेंटमध्ये स्वीटकॉर्नची सुद्धा लागवड केलो तर अतिशय चांगलं होऊ शकतं. येणारा काळ म्हणजे जसं आत्ता आपण 20 मे ते 20 जून मी कालावधी देतोय, पावसाळा आपल्याकडे शक्यतो जुलै ऑगस्ट सप्टेंबर राहतो. पावसाळ्यामध्ये बरीच लोकं फिरायला बाहेर पडतात, बऱ्याच लोकांना गरम खायला आवडतं आणि गरमागरममध्ये स्वीटकॉर्नचं मागणी आणि हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. तर त्याचा एक आपण चांगलं हे करू शकतो अतिशय कमी रिस्कमध्ये. आणि बऱ्याच ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये स्वीटकॉर्न होतं, तर त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं काय होणार आहे की त्यांच्याकडनं बिया पण मिळतात, औषधं पण मिळतात, फक्त ते आणि ठोक रेट पण मिळतात. म्हणजे बऱ्याच ठिकाणी 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये ह्या रेटवर स्वीटकॉर्न तुमच्याकडनं बांधणी करून घेतलं, म्हणजे बोलणं आधी करून घेतलेलं असतात, त्यामुळे स्वीटकॉर्नला सुद्धा चांगला रेट मिळू शकतो आणि कमी ह्याच्यात आणि प्लस वैरण पण मिळतं. म्हणजे ज्या शेतकरी दादांच्याकडं जनावर आहेत तर स्वीटकॉर्न, बेबीकॉर्न या दोन्ही गोष्टीचा विचार करून लावला तर अतिशय चांगलं होऊ शकतात. तर दोन्ही गोष्टी चांगल्या आहेत. यामध्ये ॲडिशनल एक हा गोष्ट भाजीपाल्यामधला नाही आहे, पण आपण एक रिस्क फॅक्टर आणि थोडंफार कमी टेन्शनीचं, झंझटीचं आणि ओलं विकून त्याचे चांगले पैसे करू शकतात अशामध्ये आहे भुईमुगाच्या शेंगा. तर आता आमच्या इकडं अजून जुनी धनलक्ष्मी म्हणून व्हरायटी फेमस आहे, ज्याची शेंगा लांब आहेत, एका ह्याच्यामध्ये 4-4 शेंगा असतात आणि ते शेंगे टपोरे असतात. तर आमच्या इकडं बऱ्याच वेळेला काय होतात की बाबा अगदी आता तर मी हे 20 मे ते 20 जूनचा आपण विचार करतोय, पण बरीच लोकं एप्रिलपासनं ह्याचं प्लॅनिंग करत असतात आणि लावतात. तर हे ज्या वेळेला पावसाळा पडतो तर त्यावेळेला ओलं विकलं जातं खूप मोठ्या प्रमाणामध्ये, ओल्याची मागणी खूप चांगली असते आणि ओलं त्या टायमिंगला म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या टायमिंगला ओलं शेंगदाणे खायची मजा एक वेगळीच असते आणि मार्केटला खूप चांगला रेट मिळतो. अगदी मीही एकदा एका वर्षी शेतामध्ये केलो होतो आम्ही, अगदी 80-90 रुपये किलोपर्यंत आपल्याला शेंगाला भाव मिळाला होता आणि उत्पादनही खूप चांगलं येतं. तर भुईमुगाच्या शेंगाचा प्रयोग आपण करू शकतो. ह्यामध्ये सुद्धा आपलं अर्थकारण चांगलं होऊ शकतं, चांगला प्रॉफिट आपल्याला मिळू शकतं. तर बऱ्यापैकी हे आत्ता मी जे काही पिकाची तुम्हाला लिस्ट दिलेली आहे हे सुरुवातीची पिकं आहेत. ह्या माध्यमातून आपल्याला चांगलं उत्पादन पण मिळेल, चांगलं रिस्क पण आहे, ना तारकाटी करायची झंझट आहे, ना लेबर जास्त लागणार आहेत. कमी लेबरमध्ये कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये मिनिमम प्रॉफिट आपल्याला लय हाय प्रॉफिट मिळणार नाही, ह्यासाठी ही पिकं आहेत. आता सेकंड टप्प्याकडे जाणार आहे आपण शेतकरी मित्रांनो, जो की आपल्याला बाबा मिडियम रिस्क आहे की बाबा ज्या शेतकरी दादांना थोडाफार अनुभव आहे भाजीपालामधला, थोडंफार कळतं की बाबा हा व्हायरस आला आहे, हा थ्रिप्स आहे, ही पांढरी माशी आहे, ही आळी आल्या, ही खतं सोडायची आहेत आपल्याला आणि थोडंफार रिस्क घेऊ शकतो बाबा. म्हणजे आयुष्यामध्ये तसं तर डीप बघायला गेलं तर कुठलाही बिझनेसमध्ये रिस्क नसतो असा फॅक्टरच नसतो, सगळ्या ह्याच्यामध्ये रिस्क घ्यावी लागते आपल्याला, चांगलं काम करावं लागतं. तर अशामध्ये आत्ता सर्वात महत्त्वाचं की बाबा ज्या शेतकरी दादांना पुढं अजून कंटिन्यू भाजीपाला शेतामध्ये करायचा आहे आणि मीडियम रिस्कमध्ये खेळायचं आहे तर भविष्यामध्ये येणारा श्रावण हा खूप महत्त्वाचा महिना आहे. श्रावणामध्ये झेंडूच्या फुलाला खूप चांगली मागणी असते आणि पुढं कंटिन्यू मग गणपती, दिवाळी, दसरा ह्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला माहिती आहेत. म्हणजे तुमचा प्लॉट चांगला राहिला कदाचित आणि तुमचं कंटिन्यू त्यामध्ये उत्पादन घ्यायची क्षमता चांगली असली, मॅनेजमेंट चांगलं असलं तर पुढं कंटिन्यू उपयोगाला येऊ शकतं. तर त्या दृष्टिकोनातनं झेंडूची लागवड आपण आता करू शकतो. तर झेंडूची लागवड केला तर अतिशय चांगला आहे. पण झेंडूवर थोडेफार तुम्हाला आता पाऊस पडण्यात करपा वगैरे, करपा आणि भुरी, त्यानंतर थोड्याफार आळीचा प्रॉब्लेम येऊ शकतो आभाळामुळं, पण ह्याच्यावर तुम्हाला काम करावं लागेल थोडंफार आणि चांगलं उत्पादन पण मिळू शकतं. रेट कमी जरी असले तर ते उत्पादन जास्त काढून ते मॅचअप करून घेऊ शकतो आपण. हे असं झेंडूचं पीक आहे, तर ह्याच्यावर काम करायला काहीच अडचण नाही, अतिशय चांगल्या प्रकारे काम होऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं आहे की बाबा काकडी, झेंडूमध्ये पिवळ्या कलरची झेंडू पण लावू शकता आणि ऑरेंज कलरची जे आपलं रेग्युलर चालतो अष्टगंधा कलर, तर तो कलर पण भगवा, पिवळा किंवा भगवा हा दोन्ही कलरसुद्धा आपण लावलो तर अतिशय चांगल्या प्रकारे चालू शकतो, त्यामध्ये काय वादच नाही आहे. आता दुसरं महत्त्वाचं आहे की शेतकरी मित्रांनो काकडीमध्ये आता मार्केट बदललेले आहे, ज्यामध्ये ग्रीन कलरची काकडी खूप चांगल्या प्रकारे चालते. ग्रीन काकडी आणि व्हाईट काकडी ह्या दोन काकडी चालतात. देशी सेगमेंटकडे जायची गरजच नाही आपल्याला, कारण का पूर्वी आम्ही सजेस्ट करत होतो की बाबा लोकांना टेस्ट आवडते म्हणून देशी लावूया आपण. तर ह्यापेक्षा पण बघायला गेलो तर आता जी ग्रीन कलरची काकडी आहे तो देशीलाच आपण क्रॉस केलेले आहेत आणि त्याची टेस्ट पण चांगली आहे. तर ग्रीन किंवा व्हाईट ह्या दोन्ही काकडीचं उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी दादांनो की आपण बरेच जे मीडियम रिस्क आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे अजून तारकाठी अवेलेबल नाही आहेत, तर ते शेतकरी दादा डायरेक्ट विना तारकाठी जरी काकडी केला तर चालू शकतात. फक्त ते काकडी हुडकायला आणि त्या वेलीमधनं फिरायला थोडंफार अवघड जातं, पण काही अडचण नाही. आत्ता जस्ट रिसेंट एक मी रील टाकला होता मधी की बाबा एकरी त्या शेतकरी दादांनी 25-30 टन उत्पादन घेतलेलं आहे विना तारकाठीच्या काकडीत सुद्धा. आणि व्हरायटी आपली दिव्य सोना होती Borgave टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून रिसर्च केलेली. तर ह्या दोन व्हरायट्या आपण लावू शकतो, अतिशय ही व्हरायटी लावू शकतो आणि अतिशय चांगलं उत्पादन पण मिळू शकतं. आणि मिडियम रिस्क आहे, उत्पादनाची गॅरंटी आहे आत्ता तुम्हाला, कारण का आत्ता पावसाळा जसं वातावरण येईल तसं स्ट्रेसमध्ये काकडी कमी येते, कमी स्ट्रेस असतो. आणि दुसरं महत्त्वाचं की उत्पादन चांगलं मिळतं आणि वातावरण चांगलं मिळाल्यामुळं साईज आणि टेस्ट ही पण the best असते. त्यामुळं मार्केटला थोडाफार रेट जरी कमी आला तर उत्पादनामधनं ते भरून निघायची गॅरंटी असते. त्यामुळे काकडी लावलं तर काही अडचणी बेस्ट होऊ शकतं. त्यानंतर बीन्स आहे शेतकरी मित्रांनो, मी वारंवार बीन्सबद्दल सांगत असतो. बीन्स एक चांगला आहे आपल्याकडे उत्पादन घ्यायला. बुशी बीन्स पण लावू शकतो. ज्या शेतकरी दादांच्याकडे तारकाठी नाही ते दादा बुशी बीन्स लावू शकतात आणि ज्यांच्याकडे तारकाठी आहे तर ते वेलवर्गीय बीन्स लावू शकतात. सेमिनिसची मोरलाडो नावाची व्हरायटी येते. शेतकरी दादा, तुम्ही एक गोष्टीचं कायम विचार करा की Borgave टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काम करताना की आमची सुद्धा रिसर्च व्हरायटी आहेत, आपलंही रिसर्च स्टेशन आहे, पण मार्केटमध्ये जे चांगलं आहे, ज्या कंपन्यांनी चांगलं घेऊन आल्यात ते सांगायला आम्ही कधीही मागं पुढं बघत नाही. कारण का तुम्ही मगाशपासून बघताय की मी नोयू सीड्सबद्दल सांगितलं, मगाशी सेमिनिसबद्दल सांगतोय, किंवा ज्या कंपनीचं जे चांगलं आहे ते आम्ही 100% सांगणार. आमचा निव्वळ हा येतोय की आपला सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे, ह्यासाठीच आम्ही काम करत असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. बीन्स लावू शकतो आपण, बीन्स खूप चांगला आहे. बीन्सचं प्रॉफिट एकरी 15 ते 20 टनापर्यंत आपल्याला उत्पादन मिळतं आणि बीन्सला मार्केट रेट पण खूप चांगला होता. आता तुम्ही बघशील की बाबा मिक्स व्हेजिटेबलची भाजी असू दे किंवा हॉटेल सेगमेंट असू देत किंवा बिर्याणी असू दे किंवा कुठेही असू देत, बीन्सचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. घरीसुद्धा आवडीनं बीन्सची भाजी खात आहेत लोक. म्हणजे जो गवारीमधला सेगमेंट पुढं कंटिन्यू आला आहे तो बीन्समध्येच कन्व्हर्जन लोकांचं व्हायलंय आणि भरगच्च म्हणजे भरपूर त्याची भाजी होत असते, त्यामुळे लोक आवडीनं खातात. तर बीन्सकडे नक्की काम करा, अतिशय चांगला. त्यावरती सेपरेट व्हिडिओ पण आपले खूप सारे बनवलेले आहेत. बीन्स लावलो तरी चांगलं आपल्याला उत्पादन मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, आता विषय आहे की बाबा दुधीचा. फक्त आता दुधी लावत असताना दुधी हे चांगलं पीक आहे, उत्पादन फक्त उत्पादन घेत असताना तुम्हाला एक काय अडचण येणार आहे ह्यामध्ये की तारकाठी वारा आणि पाऊस हा असतो, त्यामुळे तारकट्टी ज्या शेतकरी दादांना मजबूत करता येतं की बाबा मजबूत तारकाठी आहे तुमचं मंडप, तर त्या शेतकरी दादांनीच दुधी लावा, अन्यथा दुधी लावू नका. दुसरं महत्त्वाचं की दुधीला तुम्हाला मेडिकूज येणार आहे, करपा येणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये, नागळीचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होणार आहे. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेममधनं जर का पास होऊन आपण जाणार असलो आणि मार्केटची गॅरंटी असली, बाबा 1 एकर 2 एकर लावून पण दुधी उपयोग नाही, लावलं तर 10 गुंठ 15 गुंठ 20 गुंठ एवढं सफिशियंट आहे, लईत लई झालं तर एखादं एकर, पण मार्केटची श्युरिटी आहे तुमच्याकडे किंवा ट्रान्सपोर्टेशन त्या पद्धतीनं आहे, असं असेल तर आपण दुधी लावायला काही अडचण नाही, आपण 100% लावू शकतो.
पण आपल्याकडे हे सगळे शुअरिटी पाहिजेत, मगच आपल्याला तिथं त्याचा उपयोग होणार आहे. तर दुधीचं असं पीक आहे आपल्याला. त्यानंतर बघायला गेलो आपण तर सगळ्यात महत्त्वाचं की बाबा ह्यामध्ये रिस्क आहे थोडंफार, मिडियम रिस्क म्हणतो मी आत्ता. आणि दुसरं महत्त्वाचं की तुमच्याकडं जमिनी निचऱ्याची पाहिजे. ह्यामध्ये दोन गोष्टी आहेत, तर कलिंगड आणि खरबूज आपण हे मिडियम रिस्कमध्ये टाकलेलं आहे मुद्दामनं, कारण का आपल्याकडं जो पाऊस आहे तो शक्यतो जुलै आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे अलीकडं. तरी तुमच्या भागानुसार आपल्याला त्याचा अंदाज घ्यायचा आहे, बाबा मी सांगतोय म्हणून किंवा असं काही विचार करू नका, तुम्ही तुमचा अभ्यास करायचा आहे. जर का आपल्याकडं पाऊस लेट होत असेल आणि जमिनीमध्ये आपल्या पाणी अजिबात राहत नाही, जमीन आपली निसऱ्याची असेल तर कलिंगड आणि खरबूज लावायला काहीच अडचण नाही. ह्याचं रिझन असं आहे शेतकरी मित्रांनो की बाबा मार्केट जे जागतिक मार्केट जर का बघायला गेलो आपण आणि बाकी इतर ठिकाणी बाबा की लोकांचं ज्यूस खायचं प्रमाण आहे किंवा फ्रूट्स खायचं प्रमाण आहे किंवा हॉटेलमध्ये लागणारे रिक्वायरमेंट्स आहेत, तर ह्या दृष्टिकोनातनं कलिंगड खरबूजची मागणी खूप चांगली राहणार आहे. आता बरेच शेतकरी लावायचं नाहीत, बरेच जे मोठे शेतकरी असतात, जे प्लॅनिंगचे शेतकरी असतात ते कंटिन्यू टोमॅटोचा भाग टोमॅटो करणार, मिरचीचा भाग मिरची करणार. तर ह्या सेगमेंटमध्ये एक वेगळं आपल्याकडं राहतं, लावायला काहीच अडचण नाही आहे. ज्यांना कलिंगड लावायचं आहे कृष्णप्रिया 100% लावा, ह्या वातावरणात तुम्हाला अतिशय चांगलं होणार आहे. ज्यांना कुणाला कृष्णप्रिया पाहिजे असेल तर खाली आमच्या बॅक ऑफिसचा नंबर आहे, तिथून बिया मागवून घ्या, तर तुम्हाला ते बिया पण देतील, पटकन रोपं तयार करून घ्या आणि लावा. डायरेक्ट बिया लावला तरी चालू शकतं. तर ह्याचं कारण काय आहे की बाबा कलिंगड जे आहे तर आत्ता लावलो आपण 20 मे ते 20 जूनपर्यंत तर कलिंगड होऊन जातं. बऱ्यापैकी आपल्याला जुलैच्या पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपले सेटिंग पूर्ण होऊन जातात. आणि एकदा सेटिंग झालं, पाऊस पडला तर आपल्याला काही अडचण येत नाही, त्यामध्ये चांगलं होऊ शकतं. फक्त खरबूजला थोडंफार रिस्क राहणार आहे आपल्याला, पावसामुळे करपा आणि भुरी येऊ शकतं. पण जर का तुम्हाला तुमच्या भागामधला अंदाज असेल वातावरणाचा तर लावायला काही अडचण नाही आहे. तर ह्या दोन गोष्टी होत्या की बाबा तुमच्या भागामध्ये काय रिस्क घेऊ शकतो आपण, काय वातावरणानुसार, म्हणजे हा दुसरा भाग होता आपल्याला की भागानुसार आपल्या आणि कमी खर्चामध्ये, मिडियम खर्चामध्ये, मिडियम रिस्कमध्ये करायची ही पिकं होती. आता तिसरा भाग महत्त्वाचा आहे की ज्या शेतकरी दादांना खरोखर अभ्यास आहे, शेतीचा अभ्यास आहे, रोग ओळखता येतात. मी असे शेतकरी म्हणत नाही आहे की अजून कन्सल्टंटचे डिपेंड आहेत किंवा आहेत. मी व्हिडिओ करताना तुम्ही पूर्ण क्लिअर ऐकत जावा की राहिलं पाहिजे, कन्सल्टंट पण खूप चांगलं काम करतात असं काही नाही आहे आणि प्रॉब्लेम्स खूप असतात, आपण एवढं डीप अभ्यास करू शकत नाही, पण तरी पण थोडंफार माहिती आहे. ह्याचं कारण काय की तुम्हाला कोण फसवू नये हा उद्देश आहे आमचा, की सांगायचं किंवा तुम्हाला कोण फसवू नये, तुम्हाला थोडंफार कळलं पाहिजे की आळी म्हणजे काय आहे, थ्रिप्स म्हणजे काय आहे, मी कुठलं औषध मारावलोय, माझ्यात आळी आल्या आणि मी थ्रिप्सचं औषध मारवलोय, माझ्यात मावा आलाय आणि मी करपाचं औषध मारवलंय, असं व्हायला नको. जे काय आहे आपल्याला कन्सल्टन्सी असू दे किंवा कोण गाईड करत असू दे, सगळ्या ह्याच्यातनं करत असताना आपल्याला थोडंफार ज्यांना कळतं असे शेतकरी दादा तर त्यामध्ये रिस्क पण घ्यायचं आहे आणि चांगला प्रॉफिट पण कमवायचे आहे. तर आपली जे टॉप 5 पिकं आहेत ते तुम्ही बिंदास्त लावा. आत्ताच लोहा गरम आहे, हातोडा मारला काही अडचण नाही आहे. ह्याचं कारण आहे शेतकरी मित्रांनो की ज्या ज्या वेळेला आपण व्हिडिओ करतो खूप वेळ विचार करून अभ्यास करून व्हिडिओ देत असतो. ह्याचं कारण आहे की भविष्यामध्ये पडणारा चांगला पाऊस ही एक गोष्टी आहे. दुसरं महत्त्वाचं की वातावरणाचा सगळा अभ्यास केला की बऱ्याच ठिकाणी ढगफुटी होणार आहे, बऱ्याच ठिकाणी वातावरण खूप मोठा पाऊस पडणार आहे. आत्तापर्यंत आलेला मेजर प्रॉब्लेम आहे की बाबा थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, मावा आहे, व्हायरस आहे, ह्याच्यामुळे गेलेली पिकं आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेला स्ट्रेस आहे. कारण का ऊन एवढं टेम्परेचर होतं की बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडे त्याचं नियोजन नव्हतं, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रेस होतं. तर अशा शेतकरी दादांनी ह्या सगळ्याचा फायदा घेण्यासाठी आपण ही खालील पिकं घेऊ शकतो. फक्त रिस्क आहे आणि खर्च पण आहे, इन्व्हेस्टमेंट पण जास्त आहे. तर त्या दृष्टिकोनातून बघा, आता ही जी काही खालची पिकं आहेत हे करत असताना कंपल्सरी तुमच्याकडे डबल लॅटरल पाहिजे, कंपल्सरी तुमच्याकडं तारकाठी पाहिजे, कंपल्सरी मल्चिंग पाहिजे, कंपल्सरी पाऊस पडला तर तिथलं पाणी राहता कामा नये, कंपल्सरी सगळं तुमच्याकडे STP gun पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडं प्रॉपर पाहिजे. आणि मार्केटचा अभ्यास म्हणजे एकाच मार्केटच्या डिपेंडेबल नसणार तर ही पिकं लावलो तर आपण 100% प्रॉफिट होणार आहे. त्यामध्ये पहिलं पीक आहे मिरची. मिरचीमध्ये तुमच्या भागानुसार बऱ्याच भागामध्ये शॉर्ट सेगमेंट चालतं, बऱ्याच भागामध्ये मीडियम सेगमेंट लागतं, आमच्या भागामध्ये लांब लागतं, आमच्या भागामध्ये लांब आणि काळा कलर लागतो, काही भागामध्ये पोपटी कलर चालतो. तर तुमच्या भागानुसार अभ्यास करायचा आहे. ज्या भागामध्ये मीडियम सेगमेंट चालतो, तिखट लागतं आणि डार्क काळा कलर लागतं, त्या शेतकरी दादांनी आमची MH09 मिरची लावायला काही अडचण नाही आहे. शड्डू मारून लावायचा आहे, तुमचा पीक उत्पादन चांगलं येणार, तुम्हाला क्वालिटी मिळणार आणि दुसरं महत्त्वाचं कुठेही तुम्हाला व्हायरससारखा प्रॉब्लेम जास्त दिसणार नाही आहे. अतिशय चांगलं पीक आहे, उत्पादनाची गॅरंटी असणारं पीक आहे आणि माझ्या विश्वासावर लावायचं म्हटलं तर MH09 तुम्ही डोळं झाकून लावू शकता. आणि त्याच्या रिलेटेड मार्केटमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत, त्या व्हरायटी जरी आपण अभ्यास केला आणि मिरचीबद्दल मी बरेच सेपरेट व्हिडिओ पण करणार आहे, तर त्याचा अभ्यास करून लावलो तर आपल्याला अतिशय चांगला त्यामध्ये फायदा होणार आहे. दुसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, सिमला मिरची. सिमला मिरचीमध्ये दोन प्रकार असतात, एक इंडस जो छोटा सेगमेंट असतो आणि जो इंद्रा जो मोठा सेगमेंट असतो. ह्या दोन्ही सेगमेंटवर काम करू शकता. फक्त लावत असताना वातावरण, तुमचं खर्चाची बाजू आणि व्हायरसचा प्रॉब्लेम ह्या सगळ्या गोष्टीवर जर का काम करत असलो आणि इन्व्हेस्टमेंटची तयारी असली आणि रिस्कची तयारी असली, ह्या वर्षी लास्ट इयर, बरं असं नाही आहे, लास्ट इयर सिमला मिरचीला खूप चांगला भाव होता, आम्हीच बऱ्याच शेतकऱ्यांना लावा लावा म्हणून सांगत होतो, पण रिस्क कोण घेत नव्हते. पण जे शेतकरी लावले त्यांना खरोखर खूप चांगला फायदा झालेला होता लास्ट इयरला आणि खूप चांगले रेट होते. पण गेल्या वर्षी रेट मिळाला म्हणून ह्या वर्षी सगळे शेतकरी जर का लावत असले तर तसंही करू नका. आणि तसा अंदाज पण नाही आहे, कारण का मार्केटमध्ये माहिती आहे की बाबा सिमला लावत असताना काय अडचण येणार आहेत, काय खर्चाची बाजू येणार आहे. त्यामुळं सिमला मिरची लावू शकता. फक्त सिमला लावत असताना म्हणजे मला बऱ्याच वेळेला ह्याच्या आधी आता गेले 10 वर्ष आपण सिमला मिरचीमध्ये काम करतोय की ह्यामध्ये बऱ्याच वेळेला रेट पडल्यावर लोक खूप निगेटिव्ह होतात. पण जर का तुमच्याकडं रेट पडल्यावर पर्यायी व्यवस्था असेल सक्सेस व्हायचं तर ते खूप चांगल्या प्रकारे वर्कआउट होतं. तर त्या दृष्टिकोनात जर काय अभ्यास केला आपण तर सिमला मिरची लावायला सुद्धा काही अडचण नाही, दोन्ही सेगमेंट लावू शकतात. फक्त व्हरायटी निवड करताना करप्याला आणि जो व्हाईट फ्लाय यायला आपल्याकडं ही व्हाईट थ्रिप्स आहे जो आपल्याकडं, तर त्याला आपल्याला चांगलं काम करता आलं पाहिजे. ब्लॅक थ्रिप्सला आपल्याला चांगलं काम करता आलं पाहिजे. तर जो काय होतो ब्लॅक थ्रिप्स असतो तो पानामध्ये राहतो आणि ते फुल आणि जे नवीन सेटिंग आलेलं आहे ते एकमेकाला चिटकून बसतं, त्यातनं ते बाहेर पडत नाही. तर ह्या गोष्टीवर ज्यांना काम करायला जमतं ते शेतकरी दादांनी सिमला मिरची लावलं तर अजिबात अडचण नाही आहे, 100% लावू शकतो आपण. सगळ्यात महत्त्वाचं टोमॅटो, बऱ्याच शेतकऱ्यांची विचारणा आहे, बऱ्याच शेतकरी टोमॅटो लावू शकता का, तर 100% लावू शकतो. फक्त टोमॅटो लावत असताना बाबा की बाबा कोलार साईडला जी लागवड झाली आहे, मी आत्ता मध्येच बालाजीला गेलो होतो, तर कोलार साईडची लागवड ही मीडियम आहे, जास्त प्रमाणामध्ये नाही आहे. पण बाकी बाहेर हिमाचल प्रदेश किंवा अदर ठिकाणी जे टोमॅटोचे बेल्ट आहेत, जसे की नारायणगाव आहे, आमचा भाग आहे, कर्नाटकचा थोडाफार भाग आहे, ह्या सगळ्या भागात, सोलापूरचा भाग आहे, ह्या सगळ्या भागामध्ये बघायला गेलो तर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये शेतकरी लावतच आहेत. पण गॅरंटी शुअरिटी बाबा की शड्डू मारून की बाबा मी एकरी 40 टन टोमॅटो काढतो, 50 टन काढतो, हा रेशो खूप कमी आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांची जे प्लॅनिंग केल्यात 1-2 एकर लावा तुम्ही, 100% काही अडचण नाही आहे. पण खूप ह्यूज प्रमाणामध्ये प्लॅनिंग करू नका, कारण का सांगू शकत नाही आपण की बाबा त्यातनं बाउन्स बॅक झाला, एखादा पाऊस झाला आणि चांगलं फवारणी घेतली, औषधं घेतली, चांगलं रोग, कारण का कन्सल्टन्सी खूप चांगल्या लेवलला चाललेली आहे, शेतकऱ्यांना चांगले अनुभव यायल्यात, हार्मोन्सचा वापर खूप चांगल्या प्रकारे होत आहे अलीकडं, त्यामुळे रिझल्ट खूप चांगले यायल्यात. म्हणजे गेलेला प्लॉट पण जिवंत व्हायला आहे, मरणाच्या दारातनं पण प्लॉट बाहेर यायल्यात. त्यामुळं असे सक्सेस कुणाला मिळत असले तर ते आपल्याला कॉम्पिटिशन होणार आहेत. त्यामुळे लावत असताना थोड्याफार लावा, 1 एकर 2 एकर लावलो तर टोमॅटोही काही अडचण नाही, आपण लावू शकतो. टोमॅटोचं फक्त एकच आहे, नॉर्मल रेट तर राहतीलच, पण समजा कुठं हेवी प्रॉब्लेम झाला तर रेट बाउन्स बॅक होणार आहेत आणि कुठे हेवी प्रॉब्लेम झाला नाही तर नॉर्मलपेक्षा पण थोड्याफार रेट कमी प्रमाणामध्ये येऊ शकतात, पण काम करायला काय अडचण नाही आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो वांगी, ज्या शेतकरी दादांना खरोखर पैसे कमवायचे आहेत, ज्या शेतकऱ्यांना दादांना खरोखर काय तर अचिव्हमेंट करायचं आहे आणि बाबा चॅलेंजिंग काम करायचं आहे, तर त्या शेतकरी दादांनी वांग्यावर काम करावं. फक्त गॅलन वांगी लावू नका, कारण का गॅलन वांग्याची स्किन ही खूपच नाजूक असते आणि आळीचा अटॅक वगैरे झाला तर खूप डॅमेजेस होऊन जातात. पण जर का नॉर्मल वांग्यामध्ये, आता वांग्यामध्ये पण तुमच्या भागानुसार कुठली वांगी चालते ते महत्त्वाचं आहे, पण मुंबई मार्केटला बघितला तर हिरवी आणि लाल वांगी 2 सेगमेंट चालतात. हिरव्यामध्ये जास्त उत्पादन देणारे चांगले हायब्रिड, जसे की आम्ही हार्श लावतो आणि हार्श वांग्याचे खूप सारे व्हिडिओ ह्याच्या आधी मी टाकलेले आहेत, तुम्ही बघितलेले आहेत. तर त्या वांग्यावर जर का आपण काम केलो तर शेतकरी मित्रांनो अतिशय चांगलं होणार आहे.
वांग्यामध्ये ढगाळ वातावरणामुळे शूट अँड फ्रूट बोररचा अटॅक हा 100% आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. तर ह्याचा फायदा आपल्याला घ्यायचा असेल तर 100% आपण चांगलं वांग्यावर काम करायचं आहे. फक्त चांगलं काम करायचं आहे, तुमचं शूट अँड फ्रूट बोररचा अटॅक होणार आहे, फक्त ते 100 किलोचं 10 किलो डॅमेज फ्रूट व्हायला पाहिजेत, 90 किलो तुमचा मार्केटला चांगला माल जायला पाहिजे. वांगी खाणारी लोकं, आवडीनं खाणारी लोकं खूप जास्त आहेत आणि अशा वातावरणामध्ये जर का तुम्ही चांगलं वांगी पिकवलं आणि चांगलं मार्केटला दिला तर 100% आपलं खूप चांगल्या प्रकारे प्रॉफिट होणार आहे. राहतं राहिले दोन अजून की बाबा कारलं दोडका, तर कारलं दोडक्याची सुद्धा वातावरणाचा विषय की विचार केला आपण आणि मार्केटचा विचार केला तर दोन्ही सेगमेंट लोकं खाणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. फक्त चांगलं उत्पादन घेणं हे आपल्या हातामध्ये आहे. ज्या शेतकऱ्यांच्याकडे तारकाठी चांगली आहे, STPचं हे आहे, बुरशीनाशक ओळखता येतात तुम्हाला की करप्याला कुठलं मारायला पाहिजे, नाहीतर असा करपा आलाय आणि भुरी आले मिडी कुजवायल्या आणि त्याला 3000 रुपयाचं औषध मारायचं म्हटल्यावर आपल्याला बाबा राहू दे बाबा हे प्लॉटच जाऊ दे, जर का असा विचार करणार असला तर अजिबात तुम्ही लावू नका. पण बाबा हा ठीक आहे, ह्याला कंट्रोल करायचं आहे आपल्याला, ह्याला लागणारच आहे औषध एवढं मोठं महाग प्रमाणामध्ये, ह्याला मारायचंच आहे आणि एकरी आपल्याला 25-40 टन उत्पादन काढायचं आहे. हे जर का चॅलेंज घेऊन काम करणार असो आपण तर 100% कारलं दोडक्यातनं आपल्याला प्रॉफिट रेशो चांगला निघणार आहे. पण ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. तर ही होती पिकं की बाबा आपण रिस्क घेऊन लावू शकत होतो आणि प्रॉफिट पण चांगला निघणार आहे. तर 3 सेगमेंटवर मी तुम्हाला सांगितले आहेत, जवळपास सगळीच पिकं सांगितलं असं वाटत असलं तर त्याचा उद्देश तसा नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपण लावत असताना वातावरणातील बदल, येणारे प्रॉब्लेम आणि समस्या ह्या गोष्टीचा विचार करूनच कायम लावायचं असतं. ह्या पिकं तुम्हाला खरोखर चांगलं उत्पादन देणार आहेत, चांगलं प्रॉफिट रेशो देऊ शकतात. फक्त प्लॅनिंगनुसार काम करायचं आणि आपण कुठं बसतोय, आपली रिस्क कॅपॅसिटी काय आहे, आपल्याकडे यंत्रणा काय आहे, ह्याचा अभ्यास करून केलो तर एकही शेतकरी कधीच तोट्यात जाणार नाही. हा आमचा अभ्यास आहे. राहतं राहिला एक्झॉटिक व्हेजिटेबल्स, त्याबद्दल आपण जास्त बोलत नाही कारण का त्याचं मार्केट खूप कमी आहे. हे सोडून बाकी इतर रिस्क कुठलं घेण्यापेक्षा हा या पिकामध्ये चांगलं काम करून चांगलं उत्पादन काढणं ह्याच्यावर आपण काम करूया. तुमच्या जे काही समस्या असतील ते खाली कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही त्याच्यावर उत्तर द्यायचा प्रयत्न करू. बरेच आपण रील पण ह्याचे पण काही रील्स बनवता येतात तर तेही आपण रील्स करून टाकू, जेणेकरून पूर्ण व्हिडिओ बघायला लागू नये लोकांना. पण असंच आपण चांगलं काम करूया, बरेच डिटेल व्हिडिओ तुम्हाला मिळतील भविष्यामध्ये आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे, आपण असं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.